8 तारखेला सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर 9 फेब्रुवारी 2025 रोजी माऊली सोसायटीने आपल्या सोसायटीतील सर्वांसाठी नृत्याविष्कार स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यासाठी आपल्या गोड मैत्रिणींनी सर्वप्रथम स्टेजची पूजा केली आणि कार्यक्रमाचा श्री गणेशा केला. सर्वांचं आवडतं गीत, लावून केसात गजरा पांढरा शुभ्र, दिसते इतकी सुंदर, कोणीही होईल दंग, काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, या गाण्याने या स्पर्धेची सुरुवात झाली. देखा तूने पहली बार, होने लगा दिल बेकरार रे, रब्बा मैनू की हो गया दिल जानिए.
देव्या मिस्त्री, टाळ्या वाजवायच्या आहेत, बाल कलाकार आहेत. टाळ्या वाजवा. बाल कलाकारांना प्रोत्साहन द्या, टाळ्या वाजवा. All the best.
जानू मेरी जान, मैं तेरे कुर्बान, या सुंदर गाण्यावरती या दोन बालकलाकारांनी अतिशय उत्तम असा डान्स केला. ऐसी बीमारी जो धीरे धीरे वक्त के साथ बुढ़ापे में बदल जाती है. मैं कहता हूँ, जब तक बुढ़ापा नहीं आता, थोड़ी बदतमीजी ही कर लेते हैं. या गाण्यावरतीही या छान अशा मुलींनी डान्स केला. बदतमीज दिल, बदतमीज दिल, माने ना, माने ना.
सर्व स्पर्धकांना विनंती आहे, आपली उपस्थिती इथे नोंदवायची आहे.
छनन छन पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावून केसात गजरा पांढरा शुभ्र, दिसते इतकी सुंदर, कोणीही होईल दंग. या गाण्यावरती या मुलीने उत्तम असा डान्स केला.
चालू करा. त्याच्यानंतरचे स्पर्धक असतील, यानंतरचे स्पर्धक. यांचं नाव काय?
जे जे आहेत ते काम कर. जे अवेलेबल असतील त्यांना इथे बोलावून घे. असतील त्यांना बोलावून घे.
गार्गी माळी, दिशा पाटील, विहा आमरे त्याच्यानंतरचे स्पर्धक आणि त्याच्यानंतर कोण आहेत त्यांचं गाणं रेडी ठेवा. चला स्टार्ट करा, यांचं गाणं चालू करा.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखदुःखाची साथी तुझी होणार, तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे. या सुंदर अशा गाण्यावरती पुढचा नृत्याविष्कार पार पडला. सुचव ना तूच उपाय आता.
आणि गार्गी माळी सादर करीत आहेत. टाळ्या, गाणं चालू करा.
अन्ना जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी पिला के, लुंगी डान्स लुंगी डान्स या गाण्यावरती या छान तयार होऊन आलेल्या अण्णांनी स्टेजवर मस्त धमाल केली आणि स्वतःही गाणं खूप छान एन्जॉय केलं. Well done. ऐका दाजीबा या गाण्यावरती सुद्धा मुलींनी खूप छान ठेका धरला होता. दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
समोर सादर करत आहेत नृत्य. काय वाजवायचे?
सुचवना तूच उपाय आता.
रिया शिंदे, गाणं रेडी आहे, लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे, वेळ फार कमी आहे. पुढील स्पर्धा हा स्वरा शिंदे.
झुमका झुमका what झुमका झुमका गिरा रे.
शयाना गणेश शिंदे, आराध्या रमेश बिन और रिया अमित पारदुले. गाणं स्टार्ट, 1 2 3.
कुंकू घ्या कोणी काळं मणी घ्या.
साधायचं आपल्या गाण्याचं कट. नीतू माळी, 1 2 3.
कसम जो खाई वो निभाई नहीं.
मग आपल्याला बक्षीस समारंभ चालू करायला कोणी असेल त्याने लवकर. आर्या, आर्या आणि कोण आहे? आर्या शिंदे. वेळ फार कमी आहे आता. जर स्पर्धक लवकरात लवकर गाणं चालू करा. 3, 2, 1, स्टार्ट. जे कोणी स्पर्धक असतील त्यांना विनंती, आता ताबडतोब इथं माईकशी संपर्क साधायचा आहे. आपली टाळ्या वाजवायचे आहेत, स्पर्धकांसाठी टाळ्या वाजवायचे आहेत, प्रोत्साहन द्यायचं आहे. अजूनही आपले खास आकर्षण असं गाणे बाकी आहेत. सर्वांना रहिवाशांना विनंती आहे, आपण याचा आनंद घेतल्याशिवाय जाऊ नये. त्यानंतर लगेच बक्षीस वितरण स्पर्धा. गाणं चालू करा. 3, 2, 1. रहिवासी.
भावनात्मक गीत, माँ ओ मेरी माँ.
ध्वनी सळगावकर, गाणं दिलेलं आहे. ध्वनी सळगावकर सादर करीत आहेत. स्टार्ट.
शर्मा के जो बेटी है वही तो मेरी स्वीट हार्ट है.
त्यांना बोलवा आता. झाले गाणी सगळी, नाहीतर आता कॅन्सल करतो आम्ही.
छनन छन पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग.
आणि आजच्या दिवसाचं शेवट सेकंड लास्ट खास आकर्षण देसी बॉईज आणि यानंतरचं मोठं आकर्षण महिला मंडळ सादर करणार आहेत नृत्य. हा गाणं चालू करायचं आहे.
सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम. मुलांच्या मनातला आनंद, खोडकरपणा, उत्साह आपल्याला त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्टच दिसत आहे. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
कदम, वैभवी गोपाळ, सुजाता चव्हाण. आणि सानिका शिंदे.
असं नका बघू, येते मला लाज. केला शृंगार, घातलाय आज साज. दिसते मी भारी, जणू अप्सरा मी खास.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, फू बाई फू फुगडी फू या गाण्याने या स्पर्धेची सांगता झाली.
तिथे बक्षीस समारंभ चालू करायचा आहे. भापकर साहेब.